कोल्हापूरमध्ये सीपीआर रुग्णालयातील औषध खरेदी घोटाळ्यावरून मनसेकडून जिल्हाधिकाऱ्यांना थेट इशारा देण्यात आलाय. भ्रष्ट अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करून तत्काळ बडतर्फ करण्याची मागणी केली आहे. अन्यथा रस्त्यावर उतरण्याचा इशाराही दिलाय. याबाबत जिल्हाधिकारी आणि अधिकाऱ्यांकडून कोणती कारवाई केली जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात मनसे जिल्हा अध्यक्ष राजू दिंडोर्ले आणि शहर अध्यक्ष प्रसाद पाटील यांनी भ्रष्टाचार झाल्याबाबत निवेदन सादर केलंय. सीपीआर रुग्णालयात शेकडो कोटी रुपयांचा औषध खरेदी घोटाळा झाला असून त्यासाठी बनावट पत्र आणि स्वाक्षऱ्यांचा वापर करून ठेके दिल्याचा आरोप आहे. मयूर वसंत लिंबेकर या कंत्राटदाराला अनियमित पद्धतीनं 4 कोटी 87 लाख रुपयांचा ठेका देण्यात आल्याचं नमूद करण्यात आलंय. ई टेंडर न काढता निविदा प्रक्रिया बगलवण्यात आल्याचा आरोपही करण्यात आलाय. मनसेनं या घोटाळ्यातील सर्व जबाबदार अधिकारी, तत्कालीन जिल्हाधिकारी, संचालक, अधिष्ठाता आणि संबंधित समिती सदस्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना तत्काळ बडतर्फ करण्याची मागणी केली आहे. तसंच आरोपींना पाठीशी घालणाऱ्यांवरही कारवाईची मागणी केली आहे. 3 दिवसात कारवाई झाली नाही तर मनसे स्टाईलनं तीव्र जनआक्रोश आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला आहे.